नोकरी करावी का बिजनेस करावा, आज हे आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर नोकरी केली तर तुम्हाला 10 ते 15 किंवा तुमचं शिक्षण जास्त असेल तर 20,000 पगार मिळेल, पण त्यापेक्षा जास्त तुम्ही कमवू शकत नाही. तुम्हाला घर, गाडी, बंगला, जमीन घ्यायची असेल तर तुम्हाला बिझनेसच करावा लागेल. आपण आता नोकरी आणि बिझनेसमधला फरक बघू. नोकरीमध्ये जेवढा पगार ठरवला आहे तेवढाच असतो, त्यापेक्षा एक रुपयासुद्धा जास्त येत नाही. उलट तुमच्या सुट्ट्या झाल्या की पगार कमीच येतो. बिझनेसमध्ये अनलिमिटेड पैसा असतो. कोणताही बिझनेस छोटा नसतो. उदाहरण, एक चहावाला चहा विकून 60 ते 70 हजार आरामात कमवतो. नोकरीमध्ये तुम्हाला 8 ते 10 तास काम करावेच लागते. बिझनेसमध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार काम करू शकता, कारण मालक तुम्ही स्वतः आहात. नोकरीमध्ये तुम्ही सुट्ट्या घेतली तर त्या दिवशीचे पैसे मिळत नाहीत. बिझनेसमध्ये तुम्ही फिरायला गेले तरी तुम्हाला पैसे हे येतच राहतात. म्हणून मित्रांनो, करायचा असेल तर बिझनेसच करा. बिझनेस 10 रुपयांपासून सुद्धा चालू करता येतो. आम्ही आमच्या चॅनलवर अशाच नवीन नवीन व्यवसायाची व बिझनेस आयडिया देत असतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा व तुम्हाला नोकरी करूशी वाटते की बिझनेस हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.